नमस्कार शेतकरी मंडळी, तर या सततच्या पावसामुळे जे आपले कापूस उत्पादक शेतकरी आहे तर त्यांच्या पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर ते नुकसान म्हणजे आपल्या शेतामध्ये पाणी साचून आहे, तर ते पाणी साचून असल्याच्याने जे आपली कपाशी आहे तर ते पिवळी होत आहे, पिवळी होत आहे आणि तसेच जे आपल्या कपाशीचे जे पाते आहेत ते सुद्धा गळून पडत आहे आणि जी प कपाशीचे पाने आहेत त्याची सुद्धा आपल्याला गळ दिसत आहे. तर हे कशामुळे होते, तर या सततच्या पावसामुळे अन्नद्रव्याची कमतरता भासते, तर त्याच्यामुळे आपल्याला हे दुष्परिणाम आपल्या कपाशीवर दिसते. तर याच्यावर नियोजन करण्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पै कपाशी पहिलेसारखी होण्यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण वीस वीस झिरो तेरा एक बॅग घ्यायची आहे आणि तसेच पोटॅश वीस किलो आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो या तिघाचं मिश्रण करून आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून जे आपली कपाशीची अन्नद्रव्याची कमतरता आहे तर ती पूर्ण होईल आणि आपली कपाशी पहिलेसारखी होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.